buldhana जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात असलेले बोंडगाव, कालवड आणि हिंगणा या गावातून अचंबित करणारी बातमी समोर आली आहे. या गावातील नागरिकांच्या डोक्यावरचे केस गळतंय. एकदा केस गळणं सुरू झाले की 7 दिवसातच त्या व्यक्तीचा टक्कल पडतोय. असे असंख्य व्यक्तींचे टक्कल पडले आहे. या तिन्ही गावांमध्ये जवळपास 50 ते 55 व्यक्तींचे केस गळतीचे प्रकार समोर आले आहे. पुरुषच नव्हे तर यामध्ये महिलांचा देखील समावेश असल्याने या गावामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. हा व्हायरस आहे किंवा आजार आहे या संदर्भात चर्चा रंगत आहे. या संदर्भात जिल्हा आरोग्य अधिकारी अमोल गीते यांनी आपले 3 पथक या गावांमध्ये तपासणीसाठी पाठवले आहे. या पथकांकडून केसाचे, त्वचेचे आणि पाण्याचे नमुने देखील घेण्यात आले आहे. हा आजार आहे की व्हायरस आहे आणि केस नेमकं कशामुळे गळते या संदर्भात अहवाल आल्यानंतरच पुढची माहिती देण्यात येणार आहे, अशी माहिती जे आरोग्य विभाग आहे त्याच्याकडून देण्यात आली आहे. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.
निदर्शनास आलं प्रथम.
निदर्शनात एक गोष्ट आली आहे की नक्कीच केसांची गळती होते पेशंटची आणि असं बऱ्याचदा घडून येतं की ज्या भागामध्ये खारपानपट्टा असतो अशा वेळी होऊ शकतं. त्याचे आता नमुने वगैरे आम्ही घेतलेले आहेत, तसे तिथलं जे पाणी आहे ते पण तपासायला पाठवलेलं आहे. आणि बऱ्याचदा जे काही पेशंट आपण आता चेक केले त्यामध्ये असं निदर्शनास आलं की 4 ते 5 पेशंटच्या डोक्यामध्ये सेबोरिक डर्मॅटायटिस प्लस पिटारियासिस व्हर्सिक्युलर सोबत सोबत टिनिया कॅपिटिस असे फंगलचे आजार निदर्शनास आलेत. पण आता ते एक्झॅक्ट त्याची बायोप्सी करून म्हणजे त्या ठिकाणचा तुकडा आपण पाठवून Akola government medical college Akola येथे पॅथॉलॉजी डिपार्टमेंटला पाठवल्यानंतर त्याचं एक्झॅक्ट डायग्नोसिस होऊन येईल समजा. म्हणजे क्लिनिकली पेशंटमध्ये बऱ्याचदा स्काल्पवरती स्केलिंग्स आहे, त्याचे पॅचेस आहेत, खाज जी कंप्लेंट आहे पेशंटची, बऱ्याच पेशंट म्हणतात की आम्हाला खाज येते आहे, तर हे सगळे फंगल इन्फेक्शनमध्ये बऱ्याचदा दिसून येतं. तर यानंतर पुढचं जे काही एक्झॅक्ट डायग्नोसिस राहील किंवा जे काही आजार आहे तो त्वचेचा जो तुकडा आहे तो तपासणी झाल्याशिवाय आपण सांगू शकणार नाही की एक्झॅक्ट काय आहे.
शरीरावरचे इतर भागावरचे केस चालले, दाढीचे केस चालले अशी तक्रारी आहेत.
असू शकतं ना सर, होऊ शकतं, त्यामध्ये होऊ शकतं ते.
यामध्ये रुग्णांनी काय नेमकी काळजी घेणं गरजेचं आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हार्ड वॉटरचा एरिया असल्याच्याने प्रत्येकाने ते पाण्याचं TDS वगैरे बघूनच बघा की, कारण की हार्ड वॉटर खूप जास्त प्रमाणात आहे ह्या भागामध्ये. जुनही आपली हिस्ट्री आहे इकडची की हार्ड वॉटर एरिया असल्यामुळे बऱ्याचदा उकळून पाणी, एक तर ते जे जास्त कडक पाणी किंवा जास्त थंड पाणी न वापरता केस धुण्यासाठी कोमट पाणी वापरावं. दुसरं म्हणजे की जर शक्य असेल तर आरोच्या पाण्यानंच केस धुवा, तेवढी काळजी घ्या.